नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
मांजरीसारख्या ग्रामीण भागात सहकार तत्वावर स्थापन झालेल्या शांतीसागर क्रेडिट सौहार्द सहकारी संघाचा पंचविसावा रजत महोत्सव संघाचे अध्यक्ष दुर्योधन वसवाडे यांच्या अध्यक्षतेखाली संघाच्या कार्यालयामध्ये साजरा करण्यात आला. शांतीसागर महाराजांच्या भावप्रतिमेचं पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. प्रारंभी उपस्थितांचे स्वागत संतोष मडिवाळे यांनी केलं. यावेळी संघाचे अध्यक्ष दुर्योधन वसवाडे यांच्या हस्ते श्रीफळ वाढून कार्यक्रमाला चालना देण्यात आली. संघाचे सीईओ दादासाहेब चौगुले बोलताना म्हणाले, श्रीधर भोजकर, दुर्योधन वसवाडे, दादासाहेब भोजकर, सनतकुमार पाटील, कैलासवासी अप्पासाहेब इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली अठरा मार्च नव्याण्णव रोजी मांजरी इथं शांतीसागर क्रेडिट सौहार्द सहकारी संघाचं रोप लावण्यात आलं. संघामध्ये चारशे एक सभासद होते. आता पंचवीसाव्या वर्षी संघामध्ये एक अकराशे त्र्याण्णव सभासद असून शेअर भांडवल बारा लाख तेहतीस हजार तर ठेवी वीस कोटी सत्तेचाळीस लाख असून सभासदांना शेतकऱ्यांना पंधरा कोटी सत्याहत्तर लाखांचं कर्ज वितरण करण्यात आलंय. संघाचे एकूण खेळतं भांडवल पंचवीस कोटी सहासष्ट लाख असून संघाला यावर्षी चव्वेचाळीस लाख त्रेसष्ट हजारांच्या निव्वळ नफा झालाय. संघाची हिरेकोडी, शेडबाळ, बाडगी, संबरगी इथं शाखा काढण्यात आल्या. सर्व शाखा प्रगतीपथावर असून येत्या काळात जिल्ह्यात अनेक ठिकाणी नवीन शाखा प्रारंभ करण्याचा मानस असल्याचं म्हटलंय. संचालक मंडळाचा पारदर्शक कारभार, संघामध्ये सभासदांनी केलेला व्यवहार यामुळं संघाची प्रगती उत्तराउत्तर साधत आहे, असंही त्यांनी उद्देशून म्हटलं. यावेळी संघाचे उपाध्यक्ष धनपाल पिंपळे, संचालक श्रीधर भोजकर, पोपट भोजकर, सनतकुमार पाटील, आदाप्पा चौगुले, आप्पासाहेब शेडबळे, शंकर पुजारी, शीतल इंगळे, भीमगोंडा पाटील, विजय घाटगे, मंगल कोथळी, शानाका लांडगे, नंदकुमार नांद्रे, मनोहर भोजकर, कुमार पाटील, महेश लडगे, खाजासाब गवंडी, बाळू कोळी, अशोक कोथळी यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन इनुस तराळ यांनी केलं, तर आभार पवन चव्हाण यांनी मानले.
मांजरीसारख्या ग्रामीण भागात सन अठरा तीन एकोणीसशे नव्याण्णव रोजी दुर्योधन वसवाडे, श्रीधर भोजकर, सनतकुमार पाटील, दादासाहेब भोजकर व कैलासवासी आप्पासाहेब इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली शांतीसागर क्रेडिट सौहार्द सहकारी संघाची स्थापना करण्यात आली. स्थापनेच्या वेळी चारशे एक सभासद सहकाराच्या संघात कारभार चालू करण्यात आला. आज पंचवीसाव्या वार्षिक पदार पदार्पण करण्यात आले. रजत महोत्सव साजरा करताना संघात एकूण अकराशे त्र्याण्णव सभासद असून शेअर बारा लाख तेहतीस हजार आहे. ठेव वीस कोटी सत्तेचाळीस लाख असून सभासदांना शेतकऱ्यांना कर्ज पंधरा कोटी सत्याहत्तर लाख वितरण करण्यात आले असून संघाचे एकूण खेळते भांडवल पंचवीस कोटी सहासष्ट लाख असून संघाला चव्वेचाळीस लाख त्रेसष्ट हजार रुपयाचा नफा झाला आहे. संघाचे हिरुकुडी, शेडबाळ, बाडगी, संबरगी येथे शाखा प्रगतीपथावर असून येत्या काळात जिल्ह्यात अनेक ठिकाणी नवीन शाखा चालू करण्यात येणार आहे.
शांतीसागर संघाच्या ही शेतकऱ्यांना कामधेनू बनली आहे. सभासदांनी संघात चांगल्या प्रकारे व्यवहार केल्यामुळे व संचालक पारदर्शक करण्यामुळे संघाची प्रगती चालू आहे. त्याचबरोबर संघाचे सर्व संचालक अविरोध निवड झाले आहे. येत्या काळात कर्नाटक राज्यात प्रगती साधून राज्याबाहेर संघाचा कारभार चालू करण्याचा मानस आहे. त्याचबरोबर येत्या काळात सभासद व संचालक मंडळाचे मार्गदर्शन आम्हाला मोलाचे ठरणार आहे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.